सिंगल रोड आहे, छोटासा रोड आहे, थोडासा खराबी असेल कुठं कुठं, पण बघायला सीन पण लय भारी भारी भेट. चला, तुमचं भावानं प्रेम भेटतंय, हेच समाधान, दुसरं काय. हो, हे मी काय बघतोय, वसई विरार वरून डायरेक्ट रोड, तो पण कुठं जेएनपीटी ला. ट्रॅफिकचा विषयच नाही. ए, नाद खुळा काम नाद्या बाद विषय. आपण पोचलोय बदलापूरला. मी आयुष्यात पहिल्यांदा बदलापूरला आलोय, मी कधी आलो.
भावानं भरून झाले, एवढे एकच बॉक्स आहे आणि अजून एक
पन्नास किलो माल पण नाही, त्याच्या आतच आहे. गाडी टाप मध्येच चालले बघा घाटाला.
बारा तास पण झालेला नाही ते तोवर फुल व्हायला लागली बघा चप्पल.
नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर भिवंडीला आता आपण पडग्याला गाडी खाली केली आणि ह्या धाब्यावर येऊन थांबलो होतो इथं. हा पंजाबी धाबा आहे, पहिले आपण भरपूर थांबायचो, मोठी गाडी होती तेव्हा. आणि इथून आता आपल्याला एक ऑर्डर कन्फर्म होते, इथून बेंगलोरची ऑर्डर, कारण आपल्याला दुसरं कुठं जायचं नाही, कारण गाडीचं काम करायचं आहे त्यामुळं. मग आता बेंगलोरची ऑर्डर आपण भरायला निघालो, इथून आपल्याला खोपोलीला जाऊन भरायची गाडी. तर चला आता इथून मधला आपण कर्जत मार्गे निघू आणि जाऊ डायरेक्ट तिकडं खोपोलीला. तर चला भावानो निघूया आणि गाडी भरून घेऊया. व्हिडिओला करूया नवीन सुरुवात. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराज, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला आता करूया व्हिडिओला सुरुवात. सुरुवात झाली आपल्या नवीन प्रवासाला आणि आपण इथून निघतोय आपलं पडग्यावरून. इथून पुढून मॅप लावला मी कर्जत मार्गे निघायला. इथून लेफ्ट दाखवते पुढनं, काय माहित आता कसा रोड आहे काय. चला जसा असेल तसा असेल, गरम जाम होतोय राव, घामा घुम झालो हा. का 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 चला, त्यामुळं आता एसी लावायची तयारी चालू आहे. चला पहिले इथून लेफ्ट घेऊन रस्ता बघू कसा आहे. शहापूर वरून गेलोय बरं का, इकडं इकडून चाललोय पहिल्यांदाच. तर चला बघू, रस्त्याचा नवीन अनुभव पण येईल. सिंगल रोड आहे, छोटासा रोड आहे, थोडासा खराबी असेल कुठं कुठं, पण बघायला सीन पण लय भारी भारी भेटतील, नवीन एक अनुभव येईल. त्यामुळे आपण चाललोय इकडून. म्हटलं जाऊ इकडून, दोन तास दाखवते रनिंग, ऐंशी किलोमीटर दाखवते इकडून, फिरून गेलं तरी तेवढंच दाखवते. म्हणलं ट्रॅफिक मध्ये जाण्यापेक्षा इथनं जाऊ ना निसर्गाचा आनंद घेत. तर चला झाला आपला प्रवास चालू बेंगलोरच्या दिशेनं. पोचूया, पहिलं भरून घेऊया आणि मग बघू. जाता जाता तुम्हाला रस्त्याचे चांगले नजारे दाखवतो. मित्रांनो निसर्गाचा आनंद घेत जाऊया. बघा नदी बघा कशी आहे. हा मस्त आंघोळ केली असती राव, आंघोळ नाही केलेली. पूल पडलाय राव तो खालचा. कुठलं गाव आलं काय माहितीये. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार.
गावाचं नावच नाही लिहिलेलं. ग्रामपंचायत बहेरे बेहरे. चला मॅप लावूया, आपल्याला काय माहित नाही, मॅप लावला पाहिजे. तरी झोपलो नाही त्यामुळं डोळे लाल झाले ते. आता मगाशी दोन तास पडलेलो तिथं धाब्यावर येऊन, म्हणलं दोन तास झोपाव, झोपलो आणि फोन आला, मग उठून निघलो. कारण मगाशीच फोन आलेला की बाबा हाय असा असा माल कन्फर्म होईल. ठीक आहे म्हणलं, मग थांबलो इकडंच ना, पण इकडं जास्त माल निघतो आपला, त्यामुळे इकडंच थांबलेलो. तर चला झालंय, एसी लावले बाबा फुल चिल्ड मध्ये, कारण विषय असा आहे की गरम लय होतोय राव. सकाळी रात्री दिवस थंडी वाजते, आता गरम व्हायला लागलं. चला आता थोडं आता थंड हवेच्या ठिकाणच जाणार आहे आपण, कर्जत माथेरान मार्गे. चला निसर्गाचा आनंद घ्यायला दाखवतो तुम्हाला, निसर्गाचा आनंद घ्या मस्त असा. रस्त्याने आपल्याला एक खेडेगावातून असा रस्ता आहे मस्त असं, सगळे पर्यटन स्थळ आहेत नेरळ वगैरे, त्या साईडून जातोय रोड. आणि हा गेला बघा माग समृद्धीचा टोल, समृद्धीच्या हायवेच्या खालून आलोय आपण. ते कसा हिरवा गार रोड, हा नाद करती काय, असलं बघायला लागते ना, असलं धावायला लागते. बरं रोड थोडासा खराब आहे पण जंगला जंगलातून आहे असं, म्हणजे झाडी आहे पूर्ण, भारी वाटतंय गाडी चालवायला पण. फक्त गाड्या वगैरे आहेत, छोटस खेडेगावातून रोड असल्यामुळं, छोटासा रोड असल्यामुळे व्यवस्थित चालवायची गाडी जरा. आणि इकडे खेडेपाड्यात पण आपले फॅमिली मेंबर आहेत बरं का. आता एक फॅमिली मेंबर भेटले कारवरनं, म्हणलं मागणं हॉर्न कोण देते, साईडला घेतली भाऊन, मागणं लाईट दिली, हॉर्न दिलं, म्हणलं कोण आहे, घेतली साईडला तर निघले family member, insta insta family. काय भावांचा व्हिडिओ नाही काढला, कारण मला लक्षातच नाही काढायचा व्हिडिओ, गडबडीत रोडवरच गाडी थांबवल्यामुळे निघून आलो पटाकसे. तर चला, तुमचं भावानं प्रेम भेटतंय हेच समाधान, दुसरं काय आहे. असंच प्रेम करत राहा, असाच सपोर्ट करा भावांनो, तेव्हा कुठं आपल्याला पण मोटिवेशन भेटतं जरा, मला पण जरा बरं वाटतं असं असेल तर. आपण काहीतरी करतोय समाधान होतंय असं वाटतं ना आपल्याला. तर चला रोड तर लय भारी लागलाय. आपण आता टिटवाळा क्रॉस केले आणि टिटवाळा क्रॉस करून आता इकडून राईट घ्यायला दाखवते, आले का? थांबा बघितलं पाहिजे, कारण मी ॲप चेंज झाला गाडी बंद केल्यामुळं. अरे टीव्हीचा भरोसा नाही बरं का, <laughs> कधी पण काय पण करतोय. अरे कार काय कार वाले ना भरोसा नाही यांचा, कधी कुठं ब्रेक घेतील काय, याला काय पाळणा दिसला का काय, घेतला ब्रेक.
चला, टाइमपास न करता निघू. सन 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 चांगला रोड आहे तोपर्यंत. हायवे लागला पुढं, मला वाटलं समृद्धीच आहे, पण हा विरार जेएनपीटी एक्सप्रेस वे आहे. कारण मॅपवर लिहिले तसं, मला एवढी आयडिया नाही. मॅपवर लिहिले की विरार जेएनपीटी एक्सप्रेस वे. जेएनपीटी हा कधी नवीन रोड व्हायला लागलाय. आला तो जो रोड झाला जेएनपीटी डायरेक्ट विरार वरून, कसलंच ट्रॅफिक लागणार नाही, कसला भारी रोड होईल. पहिल्यांदा मला वाटलं समृद्धीच आहे ह्यो, पण समृद्धी नाही, हा वेगळाच रोड आहे, विरार जेएनपीटी एक्सप्रेस वे. हो का, लिहिले याच्यावर विरार जेएनपीटी एक्सप्रेस. आयला भारी होईल राव रोड झाला तर. आता आपल्याला इथून पुढून लेफ्ट दाखवतोय, सरळ पण दाखवतोय. आयला कुठं आहे नक्की रोड काय माहित. अडकायला नको कुठं बॅरियर बेरियर मध्ये. बाकी काय मग नाही टेन्शन. रनिंग वाढलं तर वाढू दे, रोड कसा पण लागू दे, बॅरियर हाईटचं लागलं नाही पाहिजे, मग टेन्शन येतं. बिहारमध्ये आपण लय फसलो एकदा तसलं. हो, हे मी काय बघतोय, वसई विरार वरून डायरेक्ट रोड, तो पण कुठं जेएनपीटी ला. ट्रॅफिकचा विषयच नाही. ए नाद खुळा काम नाद्या बाद विषय. लय खुश झालोय मी हा रोड बघून. मला मला माहिती नव्हतं ना, पहिल्यांदाच मी आलो इकडं आणि लय भारी वाटलं. तर हा रोड आता वसईच्या ट्रॅफिकचं टेन्शन नाही, घोडबंदरचं डायरेक्ट इकडनं येते यायचं, डायरेक्ट पुण्यालाच निघायचं तुम्ही. आला एक नंबर हायवे झाला समृद्धी सारखा, नाद खुळा, पोटातलं पाणी हलत नाही राव. वा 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 वा, लवकरात लवकर चालू व्हावा ही इच्छा. आणि भावांनो, इकडं बदलापूर कल्याण साईडून जर कोण बघत असेल तर नक्की या हायवेची माहिती सांगा, मला पण माहित नाही, मी तर सर्च करणारच आहे आता, पण ज्यांना माहिती असेल कुणाला ना तर नक्की कमेंट करून सांगा भावांनो. दिल्ली मुंबई हायवे आहे राव, मी सर्च मारलं गुगलला तर दिल्ली मुंबई हायवे हा, आणि हा कनेक्टर होणार आहे तिकडून असा. एक नंबर भाई, एक नंबर झाला ना रोड, नाद खोळा. डायरेक्ट दिल्लीवरून इकडं यायचंच नाही ट्रॅफिक मध्ये कुठं, डायरेक्ट बाहेर के बाहेर. असा एकदा पुण्याला एक एक्सप्रेस बनवा गडकरी साहेब, पुण्यात एक चांगला होऊन जाऊ द्या असा नाद खोळा एक्सप्रेस वे, कारण पुण्यातच ट्रॅफिक लागते आता, बाकी कुठं त्रास व्हायला झालाय. पुण्याचा एवढा प्रश्न मिटला का नाही रस्त्याचा, मग काय ऐकतच नाही आम्ही. सणाना ना पिरिरी कुठं बी घाल की मग. आ त्याला इथून राईट घ्यायचा वाटतं, इथून पुढे एक्सप्रेस संपतोय, कुठं जातोय मलाही माहित नाही, पुढं जायचो पुढे गोळ व्हायचा राव. आता जर ह्यो रोड असता तर आता किती दहा मिनिटातच मी पोहोचलो असतो. आता इथून खाली उतरायचंय, खाली राईटला दाखवतो, सरळ पण दाखवतोय राव, बघूया कुठं सरळ जाते, चेक करू मॅपला. आपण पोहोचलोय बदलापूरला. मी आयुष्यात पहिल्यांदा बदलापूरला आलोय, मी कधी आलेलोच नाही बदलापूरला. बदलापूर सिटी मोठी सिटी आहे राव, बघा फुल ट्रॅफिक वाली सिटी आहे. पहिल्यांदाच आलोय मी, बघूया कसं आहे बदलापूर. बदलापूर आता पुढे जाऊन ना दीड किलोमीटर आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. याला लय छोटासा रोड दिसतोय, फसायला नको म्हणजे झालं, आधीच वेळ झालाय, कारण इकडून भरपूर वेळ दाख तिकडून राव असल्या ट्रॅफिक मध्ये पण पोहोचलो असतो. आता मी नाही म्हणलं तर मुंब्रा वगैरे मारला असता आतापर्यंत. इकडून स्पीड ब्रेकर आणि हे छोटे छोटे रोड आहेत गावात ना, त्यामुळे वेळ लागतोय, पण भारी वाटतंय प्रवास करायला. नवीन नवीन अनुभव भेटले बरं का.
व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेलच. काय बदलापूर रेल्वे स्टेशन, कशाला हो इकडं आलोय आपण? कधी ट्रेन आलो असेल तरच, नाहीतर असं कधी आलेलो नाही बाय रोड. पहिल्यांदा पहिल्यांदा. केवढी मोठी रिक्षाची लाईन लागले बघा. हा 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 बदलापूर रेल्वे स्टेशन हे आहे, लेफ्टला आहे ते. मोठा आहे राव, भारी भारी. चला ट्राफिक आहे, जास्त व्हिडिओ मारत नाही. वेगळाच काय हो बघायला भेटला बघा आज डायरेक्ट रेल्वे स्टेशनला. भारी भारी, एक नंबर बनवले हा बदलापूर. मला आता इथून लेफ्ट घ्यायचा पुन्हा महालक्ष्मी तलाव. इथून लेफ्ट घ्यायचा, लेफ्ट घेतला की कुठला रोड लागतोय काय माहिती.
ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਚਿਰ ਵਾਲਿਆ ਵੇਖਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ, ਨਿਗਾਹ ਮਾਰਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ। ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ,
हो निघल्यापासून कुठं थांबलेलो नव्हतो, ते नेरळच्या पुढे आलो, चहा घ्यायला थांबलो भाऊ, या चहा प्यायला. आता डायरेक्ट कंपनीत थांबतो, आता कुठं थांबतच नाही. या वैताग आला.
ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਚਿਰ ਵਾਲਿਆ ਵੇਖਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ, ਨਿਗਾਹ ਮਾਰਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ। ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ।
ਪਾਸ करून चौक रोडला लागलोय आपण. थोडी राहिली कंपनी. भावनो झाडी बघा कसली आहे, खत- खतरनाक. कंपनीचं लोकेशन आपलं सोळा किलोमीटर राहिले फक्त. लोकेशन तर आता एकदा चौकला गेलं की आपल्याला माहिती आहे, मग लोकेशनची गरज नाही. आता इ- इथून पुढे माहितीच आहे म्हणा कर्जत पासून सगळा, काय विषय नाही. तो माग गावागावातून थोडासा रोड होता ना, तो मला वाटतं बदलापूरला असतो. बदलापूर पासून परत टापो टाप रोड भेटला आपल्याला. आणि आता पोचतोय, लय वेळ लागणार नाही. मला लोकेशन दाखवत होतं, म्हटलं पाचच्या आत पोचलं पाहिजे, त्या हिशोबाने निघालोय आपण. आणि भरायची आणि पुण्याला जाऊन थांबायचंय, त्यामुळे काय गडबड नाही. व्हिडिओ एडिटिंग करत बसणार आहे, कारण व्हिडिओ गाडी टापोटाप भरल्या, एकही ट्रिप थांबली नसल्यामुळे का नाही. आता महिना झालं प्रत्येक ट्रिप खाली करत्या भरत्या, खाली करत्या भरत्या, त्यामुळे व्हिडिओ मागं पुढे झाले तर मला एडिटिंगला टाइमच नाही. तर आता ते पहिलं सगळे एडिट करून घेतो. उद्याचा दिवस आहे, आजचा दिवस आहे, मला उद्या गाडीचं काम करणार, त्यामुळे बसून करून घेईन सगळं, काय विषय नाही. हो फॅमिली मेंबर कंपनीच्या जवळ जाय, चौकच्या अलीकडे जाय, दादा वळवून आले पुढनं जाऊन गाडी, मला पकडलं मध्येच. मी आपला निवांत चाललो होतो व्हिडिओ काढत, मागणं आले प- पलीकडे. मी माझं लक्ष नव्हतं एवढं, काच लावलेली होती.
वळवून गाडी आणली परत. तर आता चहा पाणी घेऊ आणि निघू, आपल्याला पण वेळ झालाय. वातावरण कसं झालंय भावांनो, ना ते बाद आहे ना विषय. हा नाद करते काय. नो चौकच्या अलीकडे हे दादा भेटले, आपण पुढे आलेलो, गाडी त्यांनी मागणं येऊन पकडली. मी हळूहळू चाललेलो आपला व्हिडिओ बनवत, मागणं येऊन पकडली. दादांना भेटून लय भारी वाटलं. ज्ञानेश्वर दादा नाव आहे यांचं. यांची पण पिकअप आहे बघा, पॅकेजला असते लोकलला. लाईन केली त्यांनी, पण आता बंद केले लाईन. त्या धंद्याला तुतडा झाल्यामुळे आता त्यांनी आपली पॅकेज लावली आणि शांततेत आहेत. चहा पाणी केला त्यांच्यावर, बरं वाटलं दादांना भेटून. चला आता आपल्याला पोहोचायचं कंपनीत. निघू.
ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੇ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ ਚਿਰ ਵਾਲਿਆ।
पोहोचलोय आपण रासायनिक बरं का, आता जवळ आलोय या कंपनीच्या. पाड्याची भरून घेऊ. आणि दिवस मावळला बघा. हा जावा आपल्या घरी सूर्यनारायणा. हा, आम्ही पण जातो आमच्या घरी. आपल्याला पुण्यात जाऊन गाडीचं काम करायचंय आणि मग उद्या जाणार. उद्या दिवसभर गाडीचं काम होईल. सायलेन्सर खोलून साफ करायला यायचं. आता तसं गाडी काय प्रॉब्लेम दिना बरं का, जाम चालू ना तरी पण खोलतो. परत कुठं रस्त्याला आणखी लागली जाम चालाय मग काय करायचं. भावानं कंपनीत लोडिंग करून घेऊ ते बोलले दहा पंधरा मिनिटं लागतील. तोपर्यंत आता एडिटिंगला बसतो, कारण व्हिडिओ लेट झाले, व्हिडिओ कान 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 सोडले पाहिजेत. चला पोचलोय कंपनीत, काय टेन्शन नाही. आता पॅकिंग चालू आहे बघा मटेरियलचं. ही मटेरियल भरायचं आपल्याला. भावानं लावले लोडिंगला धक्क्यावर, कान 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 भरून घेतील. एक बॉक्स कोथरूडचा आणखीन घे म्हणते, त्याला ते नाही म्हणून सांगितले तरी पण आता काय करतंय काय माहिती. काय म्हणतो घेऊन जावा. हे एसीपी वाल्याचा बॉक्स आहे, आपला काय संबंध नाही, तसं ते घेऊन जाईल आपल्याला. कारण गॅरेजला सकाळी को- तातवड्याला थांबायचं, कोथरूडला जाऊन करू काय, परत जाऊन मागे यायचं. देईल हजार रुपये, पण त्यासाठी थोडं जावं मागे. हजार रुपये दिले तर घेऊन जाऊ, काय फरक पडतो. येईल जाऊन माग कोथरूडवरून, रात्रात येऊ जाऊन. दोन किलोचा एक बॉक्स तर आहे. चला बघू. भावनं भरून झाले, एवढे एकच बॉक्स आहे. आणि अजून एक डेक्कनचं बॉक्स घ्यायचं ते जाता जाता मगजमारी लागली एक माग जाता जाता. चला पंधरा किलोचं ते एक बॉक्स आहे, बाकी एवढंच आहे. चला घेऊ बांधून याला. हल्ल इकडे तिकडे हल हलका असते त्यामुळे हलते. बांधून घेऊन येऊ. भावना हा एक बॉक्स आहे एवढा सत्तर ऐंशी किलोचा बॉक्स आहे. आणि ही काय पुण्याला द्यायचं आता दहा हजार रुपये देतो म्हणलंय. तर ही आपल्याला बेंगलोरला घेऊन जायचं. बाकीच ती गाडी मोकळी, हाकी गाडी मोकळे, दोन फुटातच आहे ते. पण जायचं आपल्याला भिंगरी, थांबायचं नाही आपल्याला, उद्या काम करायचं नाही तर मग केला असता जुगाड. बघू चला पुण्यात जाऊन. बरोबर भेटलात आणि निघलोय बा गेटमधनं बाहेर पडलोय. झपाझप जातो आता. व्हिडिओ सोडायचा कुठे तर थांबतो दहा मिनिटं. ते पुण्याचा बॉक्स द्यायचा आहे, ते डोक्याला एक मगज मारी. बाकी गाडी मोकळी आहे सगळी. ते पुण्याच्या बॉक्सचाच जरा विषय आहे. ते पुण्याचा बॉक्स दहा वाजेपर्यंत पोहोचलो तर दिलं तरी चालतंय. बघू त्याला फोन करतो, रिक्षावाला रिक्षानं घेऊन जातो कुठं जवळ. बार काही एक बॉक्स आहे, सात आठ किलोचा असेल जास्तीत जास्त. बघू कसं होतंय तिथं गेल्यावर. पण आपण एक्सप्रेस वरनं जातोय, जुन्या रोडनं काय जाणार नाही म्हणलं, झन झन जाते. पण तिथे बॉक्स एखादा पेटवलं म्हणजे काय टेन्शन नाही.
त्या जुन्या रोडनं मला वैतागच येतो, पूर्ण डोळ्यावर लाईटा पडते त्यामुळं त्यामुळे एक्सप्रेसनं घेतोय. कारण वाजले तर बघा आठ वाजले, एक्सप्रेसन जरा जाम बिम लागणार नाही. गेलो झाप करणं म्हणजे तिकडनं गेलो मग घोटाळा व्हायचा. सेमच टोल करतो इथनं खालापूरवरनं जरी घुसलो तरी. तर चला बघा उच चाललंय कसं आहे, लांब ना वाघाला भिवून लगेच उच चालते ते बघा दांडक. हा केक लागलाय. पन्नास किलो माल पण नाही त्याच्या आतच आहे, गाडी टाप मध्येच चालले बघा घाटाला. हा कसा आहे दणका विषय असतोय दणका, घाटाला मोकळच आहे वाटतं. मी व्हिडिओ एडिट करायला थांबलो होतो, माझा अर्धा पाऊण तास गेला. व्हिडिओ अपलोडिंगला लावला युट्यूबचा, म्हटलं घाट पास करत वर जाईल. तर चला आता झाप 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 करूया पास. कसं वाटतंय खंडाळा, जाम लागाय नको, नाहीतर ती बॉक्स राहणार मग सकाळवर जाणार खाली करायचं. त्याला काय पण करून ती बॉक्स एक खाली करायचा आहे ना पुण्यात डेक्कनला. बघू कसं होतंय काय. चला जाम लागाय नको. खालीच भावन लागलं बघा जाम, म्हणलं मोकळा असेल पण मुव्हिंग मधला आहे बरं का, असं जागेवर थांबलेलं नाही, हलतं चालतं आहे. दहा पंधरा मिनिटात जाईन वर. चला काय विषय नाही, असं जाम असलं काय वाटत नाही, पण ते जाग्यावर थांबलं ना घोटाळा होतो. चला पहिला घाट पास करून घेतो मग व्हिडिओ बनवतो. घाट वगैरे टाप टाप पास करून आलो बघा आपण उर्शाच्या टोलवर. चला आता टोल वगैरे क्रॉस करू आपण, काय थांबणार नाही कुठं, टाइमपास नाही करणार. चहा घ्यायचा का चहा? चला चहा घेऊ आणि डायरेक्ट पुण्याकडे जाऊ. आता दहा वाजले, जेवायचंच टायमिंग झालं. चहा तर काय भूक लागायची नाही बरं, चहा घेतला. चहा घेऊच, पण चहा घ्यायचा, तलब झाली की घ्यायचा, सोडायची नाही, सुट्टी द्यायची नाही. भावनो उर्शाच्या टोल नाक्यावर तळेगावला आलो, मस्त असा चहा घेतला. आपले फॅमिली मेंबर पण भेटले होते, त्यांच्यावर चहा घेतला. आणि आता आपल्याला ते बॉक्स द्यायला जायचं. आता साडे दहा वाजले, आता अकरा वाजेपर्यंत जातोय तिथं. त्यानं दहा वाजता यायला सांगितलं होतं. आता काय माहित फोन उचलतो की नाही, नाही उचलतो फेकून येणार तिथंच, आपल्याला काय घेणं देणं नाही त्याशी. गेटवर टाकून येणार नाही, नाही तर राहू दे तिकडे. चला त्याला फोन करतो पहिला, आता टर्न मारून मग बघू. पण डिझेल टाकी फुल करूया. बाराचे पंप आले पुण्याच्या अलीकडं. इथं देतात का टाकून का पलीकडं? पलीकडं हात करतोय, मोकळंच आहे. बरं झालं तिथं टाकीत बसलो ना, डिझेल वेळ गेला असता एच पीच्या पंप. इथं सकाळी कराडात फुल केली होती, आता लगेच संध्याकाळी फुल करतोय. अजून संध्याकाळ व्हायचं, बारा तास पण झालेला नाही ते, तोवर फुल व्हायला लागली बघा सपलं. हा नाद करती काय. चौतीस लिटर बसले बघा, एकतीसशे पंचावन्न रुपयाच झाली फुल.
ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੀ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੀ ਚੱਲ ਵੇਂਦਾ ਆਈ, ਚਿਰ ਵਾਲਿਆਂ ਵੇਖਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ, ਨਿਗਾਹ ਮਾਰਦਾ ਆਈ ਵੇ ਮੇਰਾ ਲੌਂਗ ਵਾਚਾ।
मी म्हणलं राव जवळ असेल ते डेक्कनचं हॉस्पिटल सह्याद्री, पण इथनं जवळजवळ वीस किलोमीटर आहे राव. एकोणतीस मिनिटाचा रोड दाखवते. आणि त्यात आज जाम लागले कशाने पुण्यात, म्हणजे जाम म्हणजे मुव्हिंग ट्रॅफिक आहे, पण रस्त्याला ट्रॅफिक आहे, मोठ्या गाड्या सुटल्या. ह्या टायमिंगला आपण लय दिवसांना आलोय बरं का, एवढ्या लवकर येत नाही पुण्यात कधी.
आज हे बाहेरच्या बाहेर भरल्यामुळं ना काय माल टाकाटाकी न झाल्यामुळे डायरेक्ट आलोया, त्यामुळं आलोय लवकर. आज बघा तेवढाच माल घेऊन गाडी आलेली आहे, पण उद्या जातीया काय ना काय जुगाड मारून, काय टेन्शन नाही पुण्यातनं. तर चला पोचूया पहिल्या त्या हॉस्पिटलला, पहिला त्या बॉक्सचा जाळ करूया आणि मग बघू काय कसं करायचं, काय पुण्यात थांबायचं. पोरासनी फोन केलाय, बघू करू लावू नियोजन. भावना आपण कोथरूडला खाली उतरले ना, स्टॉप आहे ना कर्वे नगर, तिकडे उतरले खाली. आता तिथनं किती राहिले अंतर अजून राव सहा किलोमीटर आहे इथनं, लांब आहे की. डेक्कन सह्याद्री हॉस्पिटल, डेक्कन जिमखाना. कशाचं काय आता त्याला फोन केला तर तो उचलतोय का नाही कोणाला. साडे अकरा वाजले, दहा वाजता पोहोच म्हटला होता तो. राव लय दिवसात ना आलोय, लय खतरनाक रोड झाला इकडं, भारी झालं एक नंबर. तर मी इकडे यायचो पहिलं आठ नऊ वर्षापूर्वी, ते कमिन्सचे इंजिन भरा यायचो कर्वे नगर, तिथनं लेप मारायचा, तिथं कमिन्स कंपनी होती कोथरूडला, तिथं भरायला यायचो. त्याच्यानंतर आज आठ आठ नऊ वर्षात आलो इकडं, भारी झाले भारी. हे मेट्रो बिट्रो काय नव्हतं तेव्हा, मोकळा रोड असायचा. आता कशी येते ते काय माहिती, कंपनीच फलटणला गेली बहुतेक ती कमिन्स, आहे का नाही मला पण माहित नाही. कमेंट करून सांगा की कमिन्स कंपनी आहे का अजून कोथरूडला, कुणाला माहिती असलं तर. सह्याद्री हॉस्पिटल कशाचं काय एक बॉक्स, त्याला म्हणलं पोच पण नको मला, असंच दे, त्यामुळं झालं. चला झालं खाली, चला काय विषय नाही. आता निघून चाललो आपण भुंगा फाईट डायरेक्ट आतावड्याला. कंटाळा आलाय मला, व्हिडिओ एडिट एक एक करणार आणि झोपून टाकणार आहे. चला तर चला हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.